गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्स मधून कोमल आचार्य. काटेकोर बंदोबस्तात बारावीचा पहिला इंग्रजी पेपर संपन्न. आज बारावीचा पहिला इंग्रजी विषयाचा पेपर शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात पार पडला. परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांना काटेकोर तपासणी करूनच प्रवेश देण्यात येत होता. कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली होती. परीक्षा केंद्र परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून केंद्रांवर शिस्तीचे वातावरण दिसून येत होते. मात्र काही ठिकाणी टवाळखोरांनी परीक्षा केंद्राबाहेर गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान भरारी पथकांनी अचानक भेटी देत परीक्षा केंद्राची पाहणी केली.
नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स न्यूज, जळगाव. आपण बघतोय की इथं नूतन मराठा महाविद्यालय इथे आज बारावी बोर्डाचा पहिला पेपर असून अ, इथं आपण बघू शकता एकदम अत्यंत शांत वातावरणमध्ये अ, इथं पहिला पेपर इथे सुरू झालेला आहे आणि आपल्या जळगाव शहराचे अ, नायब तहसीलदार अ, मान्य डी आर चौ अ, जाधव साहेब हे इथं अ, राऊंडसाठी आलेले आहेत आणि त्यांच्या प्रक्रिया जाणून घेऊ आपण कशा प्रकारे अ, इथं शांतपूर्वकमध्ये हे पेपर इथं राबवले जातात. सर नमस्कार. अ, आपल्या इथं जो आज बारावीचा जो पहिला पेपर आहे बारावीचा, तो अत्यंत शांत वातावरणामध्ये नूतन महाविद्यालय इथं होत आहे. तर आपल्या काय प्रतिक्रिया राहील सर बारावीच्या मुलासाठी?
आम्ही आम्ही भरारी पथकमध्ये तहसीलदारांच्या थ्रू आलो आहे आणि इथं नूतन मराठा कॉलेजमध्ये तेव्हा शांततेने आम्ही वर्गात फिरलो. शांततेने चालू पेपर चालू सुरू झाला आहे आणि शांततेने पेपर चालू आहे.
कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेण्यात आली होती. परीक्षा केंद्र परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून केंद्रांवर शिस्तीचे वातावरण दिसून येत होते. मात्र काही ठिकाणी टवाळखोरांनी परीक्षा केंद्राबाहेर गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. दरम्यान भरारी पथकांनी अचानक भेटी देत परीक्षा केंद्राची पाहणी केली. परीक्षेदरम्यान कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये तसेच कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी भरारी पथके सतर्क असल्याचे दिसून आले. प्रशासनाच्या काटेकोर नियोजनामुळे व दक्षतेमुळे पहिला इंग्रजीचा पेपर कोणत्याही मोठ्या अडचणीशिवाय पार पडला. विद्यार्थी व पालकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पुढील परीक्षा देखील अशाच शिस्त पार पाडण्यात येतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. नमस्कार.